आदिवासी मुलींचे शासकीय वसतिगृह सटाणा येथे एमपीएससी युपीएससी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन शिबिर. आदिवासी मुलींचे शासकीय वसतिगृह सटाणा येथे एमपीएससी युपीएससी व स्पर्धा परीक्षांचे मार्गदर्शन शिबिर गृहपाल श्रीमती सुवर्णा पगार यांनी आयोजित केले होते. विद्यार्थिनींना अत्यंत कळकळीने श्रीमती पगार यांनी आवाहन केले की आयुष्यामध्ये चांगले करण्याची संधी उपलब्ध करून दिली, त्यासाठी महाले क्लासेस नाशिक येथील क्लासेसचे संचालक केशव महाले सर यांचे अभिनंदन. स्पर्धा परीक्षा संदर्भात कशा पद्धतीने अभ्यास करायचा व त्यांच्या अडचणी कशा दूर करायच्या यावर मार्गदर्शन करण्यात आले. शासकीय वसतिगृहातील मुलींनी अत्यंत चांगला प्रतिसाद दिलाय. तसेच गणेश उत्सवामध्ये सामान्य ज्ञान स्पर्धा घेऊन एक ते तीन व उत्तेजनार्थ बक्षीस देण्यात देण्यात आले. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे संजय वाघ शिरसवणीकर यांनी कुठल्याही पुस्तके संदर्भात अडचणी आल्या तर ते उपलब्ध करून दिले जाईल असे सांगितले. तसेच प्रत्येक विद्यार्थ्यांनी एक झाड लावावे व निसर्ग वाचवावा असा विद्यार्थ्यांना त्यांनी भाषणात सांगितले. झाड कुठलेही असो, ते उपलब्ध करून देण्याची जबाबदारी माझी असे वाघ यांनी सांगितले. यावेळी वर्ग शिक्षिका व कर्मचारी नेहा चव्हाण उपस्थित होत्या. गृहपाल श्रीमती सुवर्णा पगार यांनी आभार मानले. Marathi Kesari News network.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.